नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भिवरे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. आजच्या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपच्या नंदी दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज दोन तीन मैदान आहेत पित्री लाईव्हवर, ती सुद्धा मित्रांनो एक दोन मैदानं चालू आहेत. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात दशम हिंदकेसरी बकासूर आला आहे का? तर मित्रांनो, आज भिवरी मैदानात बकासूर आला नाही, तर बकासूरचा छोटा भाऊ साम्राज्य मित्रांनो दाखल झाला आहे. मागच्याच मैदानात मित्रांनो मुळशीच्या साम्राज्याने सुद्धा मित्रांनो गुलाल घेतला होता आणि त्या मैदानात बकासूर आणि चिकन एक नंबर केला होता. आजसुद्धा मित्रांनो साम्राज्याची चिठ्ठी निघाली होती गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनवरती. परंतु मित्रांनो आज साम्राज्याची गटाला हार झाली. काही नाही मित्रांनो, हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच साम्राज्य कमबॅक करेल, चांगला पालाला आणि त्या गटात जी गाडी विजयी झाली तिचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि पुढच्या मैदानात साम्राज्य कमबॅक करेल आणि बकासूर मित्रांनो नक्की कुठ कोणत्या मैदानात येईल ही सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत लवकरच देईल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.